विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, फिरत्या चाकावरती देसी.
नमस्कार, आम्ही किड्स गार्डन स्कूल सारसनगर येथून आलो आहोत. माझी प्री स्कूल आहे. माझ्याकडे 2 ते 6 वयोगटाची मुलं आहेत. तर त्यांच्यासाठी एक काहीतरी वेगळं त्यांना पाहायला मिळावं, जे त्यांना रोजच्या आयुष्यात अजिबात पाहायला मिळत नाही, की जसं की माठ मडकी कशी बनवतात याची माहिती त्यांना मिळावी म्हणून आम्ही अशी ॲक्टिव्हिटी स्कूलमध्ये घेतो की कुंभारकाम हे त्यांना दाखवण्यासाठी आणतो, मातीच्या वस्तू, जेणेकरून ते त्यांना कळावं मातीपासून पण वस्तू तयार होतात. आपण जो रोज वापरतो माठ, तो मातीचा आहे हेही मुलांना माहीत नसतं. तेही यातून मुलांना कळतं मातीपासून आपण वस्तू बनवू शकतो. आणि एक आपल्या संस्कृतीशी जोडण्यासाठी आम्ही त्यांना कुंभारकाम काय असतं हे दाखवण्यासाठी दरवेळेसच इथे आणतो. तर अशी ॲक्टिव्हिटी आम्ही करतो शाळेत.